नैसर्गिक रंग आणि स्वाद असणारं असं हे सरबत बनवण्यासाठी असं हे मिश्रण बनवून अगदी महिनाभर फ्रीजरमध्ये तुम्ही ठेवून हे हवं तेव्हा सरबत बनवून पिऊ शकताय. उन्हाळ्यामध्ये पिण्यासाठी अतिशय थंडगार आणि पाचक असं हे सरबत आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, Suvarnas recipe marathi तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर उन्हाळ्यामध्ये पिण्यासाठी अगदी थंडगार पाचक असं हे कच्च्या कैरीचं सरबत कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. तर इथे मी दोन प्रकारे हे सरबत बनवून दाखवणार आहे. या सरबताचा रंग आणि स्वाद अगदी नैसर्गिक आहे आणि याची चव अतिशय सुंदर लागते. तर असं हे कच्च्या कैरीचं सरबत कसं करायचं, चला तर मग बघूयात. तर यासाठी इथे मी एक कैरी घेतलेली आहे. कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. कैरी ताजी घ्यायची आहे. हाताने दाबल्यानंतर ही कैरी अशी टणक लागली पाहिजे, अशी कैरी आपल्याला इथे घ्यायची आहे. तर इथे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. याची साल मी काढणार नाही आहे. तर ही तोतापुरी कैरी जास्त आंबट नसते आणि याची साल जरी खाल्ली तरी ही तुरट लागत नाही. याच्याऐवजी जर तुम्ही दुसरी कोणती कैरी घेतला असाल तर त्याची साल अवश्य काढून घ्या, कारण तोतापुरी कैरीची साल खाल्ली जाऊ शकते पण इतर कैऱ्यांची साल थोडीशी तुरट लागते. त्यामुळे जर तुम्ही दुसरी कोणती कैरी घेतला असाल तर त्याची सोलणीने साल काढून घ्या आणि त्यानंतर मग आपल्याला ही कैरी खिसून घ्यायची आहे. तर ही कैरी मी साल न काढताच अशी खिसून घेते. तर इथे मी ही तोतापुरी कैरी घेतलेली आहे. तर ही जास्त आंबट नसते, त्यामुळे या सरबतामध्ये जे काही गोड आपण घालणार आहोत तर त्याचं प्रमाण थोडंसं कमी घातलं तरी चालू शकतं. इतर कोणती दुसरी कैरी जर तुम्ही घेतला तर ती जास्त आंबट असू शकते आणि त्यामुळे गोडाचं प्रमाण तुम्हाला इथे वाढवून घ्यावं लागेल. तर ही सगळी कैरी मी अशाच पद्धतीने खिसून घेते. तर इथे असा बारीक खीस मी हा कैरीचा काढलेला आहे. तर अशाच पद्धतीने ही सगळी कैरी आपल्याला खिसून घ्यायची आहे. तर आता ही खिसलेली कैरी आपण एखाद्या वाटीने मोजून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला गोडाचं प्रमाण ठरवता येईल. सगळी कैरी मी या वाटीमध्ये घातलेली आहे आणि इथे अर्धी वाटी हा कैरीचा किस झालेला आहे. तर हा किस एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि आता याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. तर जेवढा कैरीचा किस आहे तेवढाच मी गूळ घेतलेला आहे. गूळ चिरून घ्या किंवा खिसून घ्या किंवा अगदी खलबत्त्यामध्ये थोडासा कुटून घेतला तरी चालू शकतो. तर आता हा सगळा गूळ यामध्ये मी घालते. तर इथे गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरेचा वापर जरी केला तरी चालू शकतो. जास्त आंबट असणाऱ्या कैरीचा वापर इथे जर तुम्ही केला असाल तर इथे साधारण पाऊण वाटी ते एक वाटी गूळ किंवा साखर तुम्ही वापरू शकता. तर आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. कैरीचा किस आणि गूळ भिजेल इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे. साधारण अर्धा ग्लास पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. तर आता हे मिश्रण आपण एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवूयात. यामध्ये गूळ व्यवस्थित विरघळला जाईल आणि कैरी आपण खिसून पाण्यामध्ये घातलेली आहे. कैरीचा अर्क, स्वाद किंवा जो आंबटपणा आहे कैरीमध्ये व्यवस्थित उतरेल. दहा ते पंधरा मिनिटानंतर हे मिश्रण मी काढलेलं आहे. गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे आणि कैरीचा स्वाद किंवा जो आंबटपणा आहे तो व्यवस्थित या पाण्यामध्ये उतरलेला आहे. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी छान थंडगार असं घातलेलं आहे. तुम्ही माठातलं फ्रीजमधलं पाणी घालू शकता किंवा अगदी बर्फ इथे वापरला तरी चालेल. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी आधी वापरलं होतं आणि आता दीड ग्लास पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर पाण्याचं जे प्रमाण आहे, तुमची कैरी किती आंबट आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकताय. तर या प्रमाणामध्ये दोन ग्लास सरबत अगदी व्यवस्थित तयार होतं. कैरी जर जास्त आंबट असेल तर आपण त्यामध्ये गूळसुद्धा जास्त प्रमाणात घालणार आहोत आणि त्या प्रमाणामध्ये सरबत अगदी चार ते पाच ग्लास बनवून तयार होतं. तर हे सगळं मिक्स केल्यानंतर या सरबताची थोडीशी चव बघायची आहे. यामध्ये जर तुम्हाला मीठ किंवा गोड कमी वाटत असेल तर ते पुन्हा टाकून छान मिक्स करू शकताय. अगदी साखर थोडीशी वापरला तरी चालू शकतं किंवा जास्त आंबट सरबत लागत असेल तर थोडंसं पाणीसुद्धा वाढवू शकताय. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि हे आता गाळून घेऊयात. तर हे सरबत पिताना तोंडामध्ये हा कैरीचा किस तुम्हाला आलेला चालत असेल तर सरबत न गाळता घेऊ शकताय आणि कैरीचा किस नको असेल तर अशा पद्धतीने तुम्ही गाळून घेऊ शकताय. तर इथे मी गाळणीने हे सगळं सरबत गाळून घेतलेलं आहे. तुम्ही एखाद्या स्वच्छ कपड्याने सुद्धा हे सरबत गाळून घेऊ शकताय. तर हा निघालेला कैरीचा किस फेकून न देता तुम्ही यापासून कैरीची चटणी बनवू शकता, अतिशय सुंदर लागते. तर हे सरबत आपलं इथे तयार झालेलं आहे. याचा रंग तुम्ही बघू शकताय, कुठलाही आर्टिफिशियल रंग आपण इथे वापरलेला नाही आहे. मस्त असा रंग या सरबताला आलेला आहे. गुळाचा वापर केल्यामुळे असा रंग या सरबताला आलेला आहे आणि याचा स्वादसुद्धा अतिशय सुंदर लागतो. तर हे सरबत आता आपलं तयार झालेलं आहे. तर असं हे तयार झालेलं थंडगार पाचक सरबत सर्व करूयात. मार्केटमध्ये मिळणारं अगदी महागडं केमिकलयुक्त आणि शरीरासाठी हानिकारक असणारं सरबत विकत आणून पिण्यापेक्षा उन्हाळ्यामध्ये असं हे थंडगार सरबत अवश्य बनवून प्या. या सरबताची चव अतिशय सुंदर लागते, पण तुम्हाला हवं असेल तर थोडीशी वेलची पावडर तुम्ही इथे वापरू शकताय. त्याचबरोबर थोडंसं कैरीचा खीस तुम्ही यामध्ये टाकून पिऊ शकता. सरबत पिताना मध्ये मध्ये दाताखाली कैरीचा खीस आला की तो अतिशय सुंदर लागतो. तर या पद्धतीने अगदी नैसर्गिक असं हे कच्च्या कैरीचं सरबत तुम्ही सुद्धा जरूर बनवून बघा. कच्च्या कैरीच्या सरबताचा हा पहिला प्रकार आपण बघितला. तर आता आपण दुसरा प्रकार बघणार आहोत जो अगदी सोपा आणि झटपट होणारा आहे. त्याचबरोबर सरबताचं मिश्रण महिनाभर तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवून हवं तेव्हा हे सरबत बनवू शकताय. तर हे सरबत बनवण्यासाठी इथे मी एक कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि कैरी ताजी आणि टणक घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. याची साल खाल्ली तरी ती तुरट लागत नाही, त्यामुळे मी साल न काढता ही कैरी अशीच वापरणार आहे. दुसरी कोणती कैरी जर तुम्ही घेतलात सोलणीने त्याची साल काढून घ्या आणि आता या कैरीचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत.
कैरीचे दोन भाग केल्यानंतर कैरीची कोय मी काढून घेतलेली आहे आणि आता या कैरीचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तर या कैरीचे तुकडे लहान मोठे कसेही करू शकताय. तर इथे मध्यम आकाराचे असे हे कैरीचे तुकडे मी बनवून घेत आहे. तर हे कैरीचे तुकडे सगळे बनवून झाल्यानंतर एखाद्या वाटीने किंवा एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचे आहेत. तर इथे मी वाटीने हे कैरीचे तुकडे मोजून घेतलेले आहेत. अर्धी वाटी हे कैरीचे तुकडे आहेत. तर इथे आपल्याला एक वाटी साखर वापरायची आहे. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी साखरेचा वापर केलेला आहे, तुम्ही गुळाचा वापर करू शकता. कमी प्रमाणात हे मिश्रण मी बनवत आहे, त्यामुळे छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. जास्त प्रमाणात जर तुम्ही करणार असाल तर मोठं मिक्सरचं भांडं इथे तुम्हाला वापरावं लागेल. ही कैरी आपण मिक्सरला फिरवून घेत आहोत. या कैरीचा जास्त आंबटपणा किंवा जास्त स्वाद या मिश्रणामध्ये उतरणार आहे, त्यामुळे आपल्याला साखर दुप्पट घ्यायची आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि हे मिक्सरला आता आपण फिरवून घेणार आहोत. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, कारण हे मिश्रण आपण अगदी महिनाभर फ्रीजरमध्ये ठेवून छान महिनाभर सरबत पिऊ शकतो. फ्रीजमध्ये तुम्ही अगदी पंधरा दिवस ते वीस दिवस हे मिश्रण ठेवून अगदी झटपट हे सरबत बनवू शकताय. तर हे सरबताचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर हे मिश्रणसुद्धा तुम्ही थोडंसं गाळून घेऊ शकताय, कारण कैरीची साल आपण काढली नव्हती, त्याचे बारीक कण या मिश्रणामध्ये राहू शकतात किंवा सरबत पिताना ते लागू शकतात. तुम्ही हवं असेल तर हे मिश्रण गाळू शकता किंवा सरबत बनवल्यानंतर ते जरी गाळून घेतलं तरी चालू शकतं. तर आता हे सरबत कसं करायचं ते आपण बघूयात. तर या मिश्रणाचा रंग तुम्ही बघू शकता, अगदी नैसर्गिक रंग आलेला आहे, त्याचबरोबर अगदी नैसर्गिक स्वाद या सरबताला येणार आहे. तर आता हे तयार केलेलं मिश्रण ग्लासमध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. तर या कच्च्या कैरीचा स्वाद जर तुम्हाला जास्त प्रमाणात हवा असेल तर तुम्ही हा पल्प किंवा हे मिश्रण थोडंसं जास्तसुद्धा घेऊ शकताय. तर आता अगदी थंडगार पाणी यामध्ये घालायचं आहे, हवं असेल तर तुम्ही बर्फाचा वापर करू शकताय. तर आता घातलेलं मिश्रण या सरबतामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय छान रंग या सरबताला आलेला आहे, अगदी नैसर्गिक स्वाद आणि रंग या सरबताला येतो. तर आता अगदी चिमूटभर किंवा चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे. घातलेलं मीठसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे थंडगार पाचक आणि अगदी नैसर्गिक रंगाचं स्वादाचं हे सरबत आपलं तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकू शकता किंवा चटपटीत स्वादाचं तुम्हाला हे सरबत बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार पुदिना वापरू शकता, भाजलेल्या जिऱ्याची पावडर वापरू शकता, काळं मीठ वापरू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्या चवीमध्ये बदल करू शकता. अगदी थंडगार पाचक असं हे सरबत आपलं बनवून तयार झालेलं आहे. सरबत व्यवस्थित मिक्स केल्यानंतर चव बघायची आहे. पल्प अजून थोडासा लागत असेल तर तो पुन्हा टाकून मिक्स करू शकता. साखर मीठ अजून लागत असेल तर वरून थोडीशी साखर मीठ टाकून पुन्हा छान मिक्स करून घेऊ शकता. आणि हे सरबताचं मिश्रण किंवा पल्प आपण जो बनवलेला आहे हा एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये बरणीमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये पंधरा ते वीस दिवस ठेवू शकता किंवा फ्रीजरमध्ये एक महिन्यापेक्षा जास्त हा पल्प राहतो. हवं तेव्हा तुम्ही हा पल्प वापरून छान थंडगार हे कच्च्या कैरीचं सरबत बनवू शकताय. तर इथे अगदी नैसर्गिक रंगाचं, नैसर्गिक स्वादाचं कच्च्या कैरीचं दोन प्रकारचं सरबत आज आपण बघितलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने अगदी पाचक थंडगार कच्च्या कैरीचं सरबत या दोन्ही प्रकारे जरूर बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.